Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर शांतिकुमार पाटील, SV ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलवर मी पुनश्च एकदा सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तुम्ही तसं या व्यक्तीला ओळखत असाल, 4 दिवसापूर्वी डाळिंबाची बाग प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली त्यांनी आणि ती बाग बघण्यासाठी खास मी आज डोर्लेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की ज्यावेळेस मी यांचा व्हिडिओ बघितला त्यावेळेस मला जाणवलं की हा प्लॉट महाराष्ट्राच्या प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्याचा उद्देश असा आहे, आजची परिस्थिती जर आपण बघितली तर डाळिंबाला दरसुद्धा चांगले आहेत आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की डाळिंब पिकाची उत्पादकता किती असू शकते हे अनुभवायला आपल्याला इथं पाहायला मिळतं. आणि म्हणून मग आज त्यांच्याकडून सुद्धा मी काही बारकावे जाणून घेतले आणि परत या प्लॉटच्या कशा पद्धतीनं संगोपन केले, म्हणजे SV agro तंत्रज्ञानाचा वापर त्यांनी कशा पद्धतीनं कोणत्या कोणत्या स्टेजला केला आहे ते आपण समजून घेतलं. तुषारजी नमस्ते, आपण आपली ओळख पुनश्च एकदा महाराष्ट्राला करून द्या.
नमस्ते. मी तुषार दिलीप नामके, राहणार डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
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 तसं आपणास हे तंत्रज्ञान जवळपास 7-8 वर्षापासून माहीत आहे,
8 वर्ष, 8-9 वर्ष झाले वापरतो.
वापरतोय.
हो.
या वर्षीच्या प्लॉटमध्ये आपण तंत्रज्ञानाचा वापर करत असताना तुम्ही तर मला डिटेल सांगितलं, पण महाराष्ट्रातल्या ह्या डाळिंब उत्पादकाला तुम्ही सांगा की नेमकं कशा पद्धतीनं या तंत्रज्ञानाचा वापर केला, बेसल डोस पासून ते फळ मार्केटला जाईपर्यंत. हां,
जाईपर्यंत. तर सुरुवातीला आपण शेणखताबरोबर SV Fruiter, SV Canter, Mister G, Mister Micro आणि हे मिस्टर ग्रीन ह्याचा वापर पहिल्या बेसोडोसमध्ये केला.
मिस्टर ग्रीन,
तिथून पुढे मग बेसोडोस जेवढे झाले त्यात फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर जी मायक्रोन्टन, मिस्टर मायक्रोजी हे तीन घेतलेलेच आहेत प्रत्येक डोसला.
मायक्रोजी, बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे असे म्हणजे टोटल 4 बेसोडोस झाले, चारही बेसोडोसला आपण फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर मायक्रोजी घेतलेलेच आहे.
बरोबर
त्यात आणि 59 ड्रिप के दर महिन्याला ॲप्लिकेशन आहे.
बरोबर
59 ड्रिप के सोडायच्या आधी 4 दिवस आपण राऊंडर पी घेतोयच, म्हणजे बुरशीनाशक एक निर्जंतुकीकरणासाठी घेतोय.
बरोबर बरोबर
आणि त्याचाच का फायदा म्हणजे झाडं जाण्याचं प्रमाण नाही अजून, किंवा झाडांवर मर, तेलकट, कुजवा, डांबऱ्या हा प्रकार म्हणजे कंटिन्युटी ठेवली कुठलंही बुरशीनाशक किंवा काय, आम्ही कंटिन्युटी एक महिन्याच्या अंतराने सोडतोय आणि त्याच्यानंतर चौथ्या दिवशी 59 ड्रिप केचे ॲप्लिकेशन घेतोय.
नाही आहे, बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामुळे मग म्हणजे रोग प्रतिकारशक्ती झाडाकडे असल्यामुळे बुरशीनाशकाचं जास्त
ओके. जवळपास म्हणजे 5 वेळा ॲप्लिकेशन 59 ड्रिपची जाते.
झालेलं 50 झालेलं आहे.
त्याच्यानंतर मग शुगर बनचा वापर किती वेळा आणि कोणत्या कोणत्या स्टेजला करताय?
शुगर बनचा वापर आता ह्या भागाला 4 वेळा झालेला आहे, म्हणजे 20 लिटर शुगर बन झालेलं आहे, 20 लिटर प्लसच झालेलं आहे, पण 20 लिटर तरी झालेलं आहे.
बरोबर, म्हणजे जवळपास एका एकऱ्यामध्ये 20 लिटर शुगर बन गेलं. बरोबर, ठीक आहे,
पहिला डोस होतो कळी निघायची स्टेज, म्हणजे चौकीतून ज्यावेळेस कळी निघते ना त्या स्टेजला पहिला शुगर बनचं ॲप्लिकेशन.
बरोबर. त्या स्टेजला शुगर बनचा नेमका काय फायदा होतो?
आता तो आम्ही प्रयोग केलेला आहे, तो हा प्रयोग आहे, हा प्रयोग सक्सेस झालेला आहे आम्हाला शुगर बनचा, की सुरुवातीपासून जर कळीचा स्ट्रोक राहिला, म्हणजे निघताना जर कळी स्ट्रोक बाज निघाली तर पुढे साईजला काही शक्यतो जास्त अडचण येत नाही.
हा बरोबर, येत नाही.
आणि मग जास्त साईजसाठी प्रयत्न नाहीत केले तर मग
म्हणजे थोडक्यात चौकी स्टेजला म्हणजे कळी निघण्याच्या स्टेजला शुगर बन गेल्यामुळं चांगली निघते.
आणि
म्हणजे फळ किती मोठं व्हायचं हे त्या स्टेजला ठरतं. शेतकरी मित्रांनो, ही गोष्ट गरज पडली तर लिहून ठेवा की चौकी स्टेजला कळी निघण्याच्या स्टेजला आपल्याला शुगर बन जर गेलं तर किती मोठं फळ होऊ शकते हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. हा प्रयोग त्यांनी यशस्वी केलेला आहे.
हा
तिथून पुढे शुगर बनचा वापर कुठे?
त्यानंतर सेटिंग पिरियडला एकदा चालू झालं.
सेटिंग पिरियडला. ओके
हा, म्हणजे सेटिंग चालू असताना 59 ड्रिपके मध्येच शुगर बंद दिला आपण.
ओके,
मग त्याचा तर रिझल्ट म्हणजे पूर्ण सेटिंग झालेली बाग आहे, त्याच्यात काही अडचणच नाही,
बर. ह्याच्यामुळे गळीवर काय परिणाम? गळ विषयच नाही.
काही विशेष नाही. दोनदा म्हणजे थिनिंग झालेलं आहे मालाचं, माल भरपूर होता ह्यावेळेस पण दुसरा पण म्हणजे थिनिंग हा प्रकार दोनदा झाला.
दोनदा थिनिंग करावी लागली. खूप छान.
हा,
त्यानंतर दोन वेळा ऍप्लिकेशन होते.
त्याच्यानंतर मग दोन वेळा शुगर बनचं ऍप्लिकेशन झालेलं आहे.
ओके ओके, म्हणजे कळी निघण्यापासून ते चांगली साईज होण्यापर्यंत शुगर बनचा वापर केला जातो.
हा
थांबा थांबा.
आता शुगर बन नंतर साईज बिल्डरचे ऍप्लिकेशन, जे आपण म्हणतो की साईजसाठी खूप चांगल्या पद्धतीनं आपलं टेक्नॉलॉजी काम करते, तर साईज बिल्डरचा वापर मग आपण बागेमध्ये कधी करावा?
हा, साईज बिल्डरचा वापर बाग हार्वेस्ट होण्याच्या आधी 20 दिवस अगोदर.
20 दिवस.
हा,
म्हणजे ज्या डाळिंब उत्पादकाला 20 दिवसानंतर बागेचे हार्वेस्टिंग करायचे आहे त्याने 20 दिवस आधी साईज बिल्डर सोडायचं.
हार्वेस्टिंग करायचे, साईज
एक समान साईज, त्याला कलर, ग्लेझिंग आणि चकाकी येण्यासाठी फायदेशीर. मग साईज बिल्डर सोबत आपण दुसरं काय अजून रिकमेंड करतो?
फायदेशीर. किटॉन देतो आपण, SV ketone आणि साईज बिल्डर एकरी अर्धा लिटर ते 1 लिटर
किटोन देतो. किटोन किती तरी एकरी? एकरी अर्धा लिटर ते 1 लिटर जर किटोन दिलं साईज बिल्डर सोबत तर 100% ही साईज मिळवण्यासाठी आणि मार्केट व्हॅल्यू वाढवण्यासाठी हे काम करतं.
काम करतं.
एकंदरीत शेतकरी मित्रांनो जर अनुभव घेतला, मी इथे येण्याचं कारण हे जाणीवपूर्वक आलोय. म्हणजे राईट फ्रॉम लँड प्रिपरेशन, म्हणजे आपण बाबा आता छाटणी करतो, म्हणजे हार्वेस्टिंग झाल्यानंतर छाटणी करतो, विश्रांती काळापासून जे डोस चालू होतात, स्टोरेजच्या फवारण्या होतात, कळीसाठी किटोन फ्लोरा असेल, साईज बिल्डरचे ॲप्लिकेशन, शुगर बनचे ॲप्लिकेशन असेल, 59 ड्रिप की 5 ते 6 वेळा असेल, मायक्रोन्युट्रियंटचं प्रत्येक महिन्याला 2 लिटरचं ॲप्लिकेशन असेल. ज्यावेळेस आपण क्वालिटी उत्पादन काढायचं आहे त्यावेळेस या तंत्रज्ञानाची जर सांगड आपण घातली तर नक्कीच आपण अफलातून रिझल्ट पाहू शकतो. म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीची डाळिंब बाग बघितली. आज आपण ह्या एका प्लांटचं जर उत्पादन बघितलं, आज ह्या बागेचं हार्वेस्टिंग चालू आहे, तर जवळपास सरासरी एका झाडाला 40 किलो माल निघतो असं हार्वेस्टिंग करणाऱ्या आमच्या बांधवांचं मत आहे. आणि ही युनिफॉर्मिटी, ही साईज आणि याच्यातली जवळपास ह्यातलं एक्सपोर्टला किती टक्के माल जातो?
एक्सपोर्टला ह्यातला जवळपास 80 ते 90% एक्सपोर्टला घालवत आहेत.
खूप खूप अभिमानाची बाब आहे. म्हणजे आम्हाला जे म्हणतो की समाधानी शेतकरी हीच आमची ओळख, तर हेच आमचं वैशिष्ट्य आहे की एका बागेला आपण जवळपास 35 ते 40 किलोपर्यंत माल काढतो आणि त्यातला 80-90% माल हा एक्सपोर्टला जातो.
एक्सपोर्टला जातोय
म्हणजे जे आपण म्हणतो की शेतकऱ्याच्या खिशामध्ये 4 पैसे नाही, या ठिकाणी जाणीव होती की 8 पैसे आम्ही जास्त टाकण्याचं याच्यामध्ये काम आपण हे SV agro तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करतो.
का.
मी या व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला, महाराष्ट्रातला असू दे किंवा देशातला कुठलाही असू दे, एवढं आवर्जून सांगेन की ज्यावेळेस आपण हा व्हिडिओ बघणार आहे त्यावेळेस इनामके साहेबांचा नंबर त्या ठिकाणी असेल, त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांनी आमच्या प्रतिनिधींचा नंबर देतील. खरंच डाळिंबामध्ये आपल्याला विक्रमी उत्पादन काढायचं आहे, त्याचसोबत या प्लॉटला रोग नावाचा आजार जराही नाही आहे, मग ते वैशिष्ट्य आहे. ज्यावेळेस SV ॲग्रोसोबत काम करतो त्यावेळेस मातीच्या आरोग्यावर काम केलं जातं. ज्यावेळेस डाळिंब पिकामध्ये ऑर्गॅनिक कार्बनवर काम केलं जाईल, ॲटोमॅटिक तेल्यासारख्या भयंकर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसणार नाही, मरीचा प्रादुर्भाव दिसणार नाही आणि त्यामुळं क्वालिटी जी काय असते ती आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या पद्धतीचं डाळिंब व्यवस्थापन करण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये जे शेतकरी बहार व्यवस्थापन करणार आहेत, भले आज नाही उद्या नाही पुढच्या महिन्यात डिसेंबरमध्ये, तर त्या शेतकऱ्यांनी एक वेळा आपण SV ॲग्रोच्या आपापल्या भागातील प्रतिनिधींशी संपर्क साधा, एकदा हे तंत्रज्ञानाची सुरुवात करून बघा. नक्की सातत्यानं ज्यावेळेस एक समाधानी शेतकरी 8 वर्ष या तंत्रज्ञानाचा वापर करतो तर हे खूप मोठं अचिव्हमेंट एखाद्या तंत्रज्ञानाचं असतं. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आवर्जून जाणीवपूर्वक या तंत्रज्ञानाची एकदा सांगड घाला. आणि याच्या पश्चात जाऊन सांगतो, असे बरेचसे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे, भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांचे व्हिडिओज आपल्याला या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. आपण याचा अभ्यास करा, आमच्या प्रतिनिधींशी संपर्क करा, तुमच्या खिशामध्ये 4 पैसे नक्कीच मिळतील. आता पुढचं नियोजन तुमचं परत चालू होईल, त्याच्यासाठी शुभेच्छा आहेत.
हो,
याच्यापेक्षाही विक्रमी उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला SV agro परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या प्रत्येकाच्या प्लॉटवर आम्हाला सुद्धा यायला नक्की आवडेल, नक्की आम्हाला बोलवा. त्याच्या आधी SV ॲग्रोशी मैत्री करा. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.